जे भारतीय संविधान प्राथमिक आरोग्य केंद्र एणगांव, तालुका बोदवड या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत अक्षय अ, अक्षय नाईक हे प्रत्यक्ष आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचं व्यक्तिमत्व डॉक्टर साहेबांचं आहे आणि त्यांनी चांगल्या चांगल्या प्रकारचे उपचार केलेले आहेत आणि त्यांचं एक नावलौकिक आहे. या पंचक्रोशीमध्ये बोदवड तालुक्यातच नव्हे तर मुक्ताईनगर आणि बोदवड तालुक्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांचे नाव एक प्रसिद्धी झोकतात आहेत आणि त्यांचं एक नावलौकिक आहे. अ, डॉक्टर एक चांगल्या पद्धतीने त्यांचा अ, उपचार करण्यामध्ये त्यांचा एक चांगला हाता हातखंडा आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब, आपण एक विशिष्ट अशा प्रकारचं बालरोग तज्ज्ञ आहात, अ, प्रसूती तज्ज्ञ आहात. अ, महिलांचे आजार कोणकोणते आहेत आणि त्यांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्यावर प्रतिबंधक उपाय काय, आपण याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार सर. अ, सुरुवातीला महिलांचं जे आहे, म- महिलांची रोगप्रतिकारशक्तीवर आपण विचार केला पाहिजे, कारण सध्याच्या स्थितीमध्ये रोगप्रतिकारशक्ती फार कमी आहे महिलांमध्ये. त्यांना आपण विशिष्ट प्रकारचा आहार, सकस असा आहार दिला पाहिजे आणि अ, महिलांना जर अ, त्यांच्या मासिक अ, पाळीमध्ये कोणत्या काळ कोणती काळजी केली पाहिजे, कोणती नाही केली पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, हे स सांगणारं एक व्यक्तिमत्व पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आपल्याकडे सरकारी सुविधा असतात, प्रत्येक गावामध्ये सब सेंटर असतात. अ, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा आपल्या अंडर पन्नास आशा आशा आशाताई काम करत असतात. प्रत्येक आशा त्यांना माहिती देत असतात, पण काही लोक त्यांचं अ, मनावर घेत नाही किंवा ते ऐकून ऐकून घेत नाही. त्या गोष्टी त्यांनी समजल्या पाहिजे पूर्णतः. सरकार त्यांच्याकडनं प्रयत्न करतच आहे, पण स्वतः महिलांनी पुढे यावं यासाठी.
डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी महिलांनी पुढे यावं आणि महिलांनी काय करायला पाहिजे याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. डॉक्टर साहेब, एक महत्त्वाचा असा प्रश्न आहे की अ, वास्तववादी जीवन जगत असताना अ, गरोदर महिलांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि गरोदर महिला जास्त अ, नजरेत अ, पडतात. अ, गरोदर महिलांसाठी आपण अ, काय सांगू शकाल, आपण मेसेज काय देऊ शकाल, काय सांगाल?
तर अ, गरोदर महिलांसाठी सध्याच्या परिस्थिती म्हटल्यावर गरोदर महिला अ, कुठल्याही प्रकारचं त्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागतात. सध्याच्या स्थितीमध्ये त्यांना प्रेफरन्स फक्त सिझरचा, सिझेरियनचा प्रेफरन्स देतात. कारण जरी जरी बाळ मोठं असलं, तीन साडेतीन चार किलोचं बाळ असलं तरी त्यांना सिझर करावं लागतं. कारण अ, जो आज सध्याच्या परिस्थितीचा माहोल आहे, त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे. त्यांना नॉर्मल डिलिव्हरीसाठी लागणारी जी शक्ती ती कमी पडते कुठंतरी. त्यांना आपण अ, पुढाकार घेतला पाहिजे त्या गोष्टीचा की ते नॉर्मल डिलिव्हरीकडे वळावे. कारण अ, एक तोटा असा आहे सर की जी सिझरियन पद्धती त्याच्यामध्ये अ, जो बाळ आहे, येणारा बाळ आहे, त्याची जी रोगप्रतिकारशक्ती ती फार कमी झालेली असते. तो बाळ अठरा वर्षाचा होईपर्यंत त्याची रोगप्रतिकारशक्ती फार कमी असते. थोडं जरी वातावरण बदललं तरी त्या बाळाला त्रास होतो, तो बाळ आजारी पडतो, सर्दी खोकला वगैरे चालू असतं. जोपर्यंत तो पूर्णतः अठरा वर्षाची वाढ होत नाही तोपर्यंत त्याला तो आजारीच असतो, रोगी असतो एक प्रकारचा. त्यामुळे आपण नॉर्मल डिलिव्हरीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. प्रथमतः सिझरियनचं शेवटचं ऑप्शन आपण ठेवलं पाहिजे. सिझरियनचं पहिलं ऑप्शन नको आपल्याकडे, नेहमी सिझरियनचं लास्ट ऑप्शन पाहिजे. पहिला प्रेफरन्स आपण नॉर्मल डिलिव्हरीसाठीच केला पाहिजे.
डॉक्टर साहेब, अ, अजून एक अ, प्रश्न विचारावा असा वाटतो की आपण अ, अ, प्राथमिक आरोग्य केंद्र घाणखेड या ठिकाणी दोन जुळ्या मुलांचा उपचार चांगल्या पद्धतीने यशस्वी रीतीने पार पाडलेला आहे आणि तो सक्सेस करून दाखवलेला आहे. याच्या संदर्भात आपण थोडक्यात काय सांगाल?
तर आपल्याकडे आता अ, बोदवडचा जो एरिया आहे तो मागासवर्गीय एरिया आहे आपल्याकडे. अ, बरेच अ, मंडळी भिलवाडीची असतात, त्यांना पूर्णतः नॉलेज नसतं, त्यांच्याकडे सोनोग्राफीचे रिपोर्ट्स नसतात, त्यांच्याकडे ब्लड रिपोर्ट नसतात. ती आपली कमजोरी आहे, डॉक्टरांची जी सरकारी जे कर्मचारी त्यांची कमजोरी, आपण तिथपर्यंत पोहोचले नाही. प्रथमतः आपण तिथपर्यंत पोहोचले गेले पाहिजे सगळ्या परिस्थितीमध्ये. आणि अ, जी जुळवा मुलांची डिलिव्हरी केली मी ती ब- श्री सोनोटीची होती. त्यांना एवढंसुद्धा माहिती नव्हतं की त्यांच्या पोटामध्ये दोन बाळं आहेत, म्हणजे त्यांना जुळवा आहेत हे त्यांना माहिती नव्हतं. मी जेव्हा पी सी लेवलला त्यांचे बाळाचे ठोके चेक केले असता मला ते दोन बाळाचे ठोके सापडले. त्याच्यामुळे मी त्यांना विचार विचारपूस केली की नेमकं सोनोग्राफीचं मध्ये काय निघालं. त्यांना सोनोग्राफीसुद्धा माहीत नव्हती आणि मी वेळे वेळेवर पुढे पाठवू शकत नव्हतो पेशंटला, एवढी गंभीर परिस्थिती पेशंटची होती. त्यानंतर मी अ, स- जबाबदारी घेऊन स्वतः सुरुवात केली डिलिव्हरीला. डिलिव्हरी दोघांची, दोघं बाळ सुरक्षित निघाले, आई पण सुरक्षित झाली. अशा प्रकारे आम्ही डिलिव्हरी डिलिव्हरी केली.
एक चांगल्या पद्धतीने आपण सर एक अ, दो- दोन जुळ्या मुलांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचे व त्या त्या गरोदर जी बाई होती त्यांचे आपण यशस्वीरित्या उपचार केलेला आहे आणि पूर्ण अ, जळगाव जिल्ह्यामध्ये एक अ, हा जो एक म- चांगल्या प्रकारचा यशस्वीरित्या आपण जो उपचार केलेला आहे, चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे, याच्या प- पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये एक नावलौकिक झालेला आहे आपला आणि एक पंचकृषीमध्ये आपला एक हातखंडा आहे. चांगल्या पद्धतीने आपण यशस्वीरित्या उपचार पार पाडतात, अ, याचं एक ज्वलंत उदाहरण आपण या ठिकाणी सांगितलं. अ, सर, एक आपण बालरोगतज्ञ आहात, अ, पंचकृषीमध्ये आपल्या नावाचा एक नावलौकिक आहे, आपण एक प्रसिद्ध असे डॉक्टर आहात. तर लहान मुलांचे आजार कोणकोणते आहेत आणि मातांनी त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजेत, काय सांगाल आपण याच्या संदर्भात?
अ, सर, पहिल्यांदा लहान मुलांकडे आपण या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, कारण आताची जी पिढी आहे, लहान बाळांना जेवणापर्यंत त्यांना मोबाईल पाहिजे असतात. ते मोबाईल बघे म्हणजे मोबाईल नाही दिला त्यांना तर ते जेवणच करत नाही. ठीक आहे, ही एक सवय मोडली गेली पाहिजे पहिले प्रथमतः. दुसरी सवय अशी, त्यांनी जे बाहेरचं असतं, जे चटपटा खाणं असतं, त्यांनी तो बंद केला पाहिजे स- प्रथमतः. कारण ते खाल्ल्यामुळे त्यांना भूक लागत नाही, त्यांची भूक मोडून जाते. त्याच्यानंतर त्यामुळे त्यांना जेवणच जात नाही. जेवण नाही केलं तर ते अशक्तच राहणार आहे शेवटपर्यंत. त्यामुळे त्यांना कोणतीही व्याधी झाली तर त्यांची रोगप्रतिकार क्षमती शक्ती कमी असल्याकारणाने ते व्याधीला ब बळी पडतात नेहमी. तर त्यांचा आहार सकस असा आहार चालू केला पाहिजे त्यांच्या आईनी, महिलांनी आपल्या, आणि जेवणाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे त्यांचं.
तर आपण एक चांगल्या पद्धतीने अ, प्राथमिक आरोग्य केंद्र अ, एणगाव या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने पी एच सी सेंटरला चांगले आपण डॉक्टर आहात, एक प्रसिद्ध असे डॉक्टर आहात आणि चांगल्या चांगल्या प्रकारे आपण यशस्वीरित्या उपचार अ, एक चांगल्या प्रकारे निदान केलेलं आहे, डायग्नोस्टिक टेस्ट केलेली आहे, अ, पंचक्रोशीमध्ये आपला चांगल्या प्रकारचा नावलौकिक आहे. सर, आपण या अ, सर्व उपचाराच्या माध्यमातून आपण अ, वास्तववादी जीवन जगत असताना आपण सोसायटीमध्ये, समाजामध्ये काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगाल?
त्यांनी प्रथमतः सकस असा आहार घेतला पाहिजे. डिलिव्हरीच्या वेळेस सगळ्या गोष्टींची लक्ष दिलं पाहिजे. आपल्या अ, सरकारमार्फत दर महिन्याला मानव विकासाचा प्रोग्राम होत असतो. महिन्याला दोन वेळेस चेकअप होत असतं. जे गायनेकोलॉजिस्ट असतात आणि जे बा पेडियाट्रिशियन असतात त्यांच्याकडनं अ, म- महिलांचं चेकअप केलं जातं. याकडे महिला लक्ष देत नाही. जे सरकारी सुविधा असतात त्यांच्याकडे महिला लक्ष देत नाही. आपल्या पी एच सीला सुद्धा दर महिन्याला दोन अ, मानव विकास घेतले जातात. दोन महिन्याला दोन वेळेस त्यांचं चेकअप केलं जातं. प्रत्येक गोष्टीचं चेकअप असतं, त्याच्यामध्ये रक्त चेकअप असतं, सोनोग्राफी असते, सगळ्या गोष्टी गोष्टींची सुविधा असते. तरी काही जे अ, मागासवर्गीय अ, मंडळी ते त्याच्याकडे लक्ष देत नाही, ते त्याच्याकडे अ, दुर्लक्ष करतात. अ, या प्रोग्रामासाठी त्यांना घरपोच गाडी मिळते, अ, जेवणाला सुविधा असतात, डॉक्टरांकडनं चेकअप होतं, शेवटी त्यांना फाईल आणि रिपोर्ट्स मिळतात, अ, फ्रीमध्ये औषधं मिळतात, तरी ते त्यांचा लाभ उचलत नाही.
डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी एक खंत व्यक्त केलेली आहे की त्या पी- अ, प्राथमिक आरोग्य केंद्र एणगाव या ठिकाणी सर्व सुखसुविधा आहेत, शासनाकडून मिळणाऱ्या सर्व सुख सुखे सुख सुखसुविधा आहेत, परंतु त्या सुखसुविधांचा लाभ अ, संबंधित पेशंट वगैरे घेत नाही आहेत आणि एक अ, त्यांनी त्यांची खंत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. अ, डॉक्टर साहेब, आपण एक पा- चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या चा चाचण्या पूर्ण करून यशस्वीरित्या उपचार करून जुळ्या मुलांचा जन्म आपण या पी एच सी सेंटरला चांगल्या पद्धतीने अ, ज- संबंधित अ, जे अ, महिला आहे त्यांनी अ, त्यांची उपचार यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. तर अजून हे आपण सर्व काही क करत आहात या एणगाव या ठिकाणी सर्व प्रकारे आपण सर्व काही हँडल करत आहात, चांगल्या चांगल्या प्रकारे उपचार यशस्वीरित्या पार पाडत आहात, तर आपली शासनाला काय विनंती आहे, आपण आपली खंत काय व्यक्त करू शकतात, काय सांगाल?
माझी खंत सर एवढीच असेल की जे कॉन्ट्रॅक्च्युअल डॉक्टर्स असतात त्यांना वेळोवेळी पेमेंट होत नाही सर. गेल्या सहा महिन्यापासून आमच्या आम्ही डॉक्टरांना पेमेंट नाही. डॉक्टरांचं घर कसं चालणार आहे? तुम्हाला प्रत्येक डॉक्टरांकडनं अपेक्षा असते की आम्हाला वेळेवर सुविधा पाहिजे. मी जर चोवीस तास क्वार्टरला राहूनसुद्धा मला वेळेवर पेमेंट नाही, सहा महिन्यापासून झाला आम्हाला पेमेंट नाही, आमच्याकडे काहीच ऑप्शन नाही, सरकार काहीच करत नाही, त्यावर कोणी काही बोलत नाही सर. तर आम्हाला वेळोवेळी फक्त पेमेंट द्यावं एवढीच अपेक्षा आहे. बाकी आम्ही सगळी सुविधा मंडळी जनतेपर्यंत पोहोचू. प्रेग्नंट वुमनमध्ये सुद्धा आजकालच्या परिस्थितीने बघ बघता आपण आपला जो आहार आहे तो सकस आहार नाही, सगळा औषधांचा फवारा केलेला औषध आप आहार आपण घेत असतो. त्यामागे आपण एक आयुर्वेदिक असा उपचार करू शकतो त्यावर की पंचकर्म हे गर्भवती महिलांनी के करणं गरजेचं आहे. प्रत्येक महिन्याला पंचकर्म झालं पाहिजे. नऊ महिने जर त्यांचं पंचकर्म झालं तर शंभर टक्के अशी गॅरंटी की ती नॉर्मल डिलिव्हरीच होईल. सिझरला कोणताच त्यांना अडथळा येणार नाही, डिलिव्हरीच्या वेळेस कोणताच अडथळा त्यांना येऊ शकत नाही जर त्यांनी आयुर्वेदिक अशी ट्रीटमेंट घेतली. कारण आपण ॲलोपॅथीमध्ये बघता फक्त फॉलिक ॲसिड, कॅल्शियम, आयरन याच्या गोळ्या आपण देत असतो, ते घेत असतात, पण त्याचा परिणाम बाळावर होत असतो. त्याला आपण जर आयुर्वेदाची जोड करता आपण जर पंचकर्म त्यांना दिलं तर तो आपला जो जन्मणारा बाळ आहे तो अतिशय सुदृढ किंवा मग बलवान होईल, त्यांना कुठल्याही प्रकारची रोग लवकर होणार नाही, व्याधी रोगप्रतिकारशक्ती त्याची चांगली राहील, याकरिता त्यांनी पंचकर्म के त्याच्यामध्ये केलं पाहिजे.
डॉक्टर साहेबांनी त्यांची खंत, अंतर्मनाची अंतर्मनाची खंत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की शासनाने याकडे आमच्या पेमेंटकडे लक्ष देण्यात यावं. जर आम्हाला वेळोवेळी पेमेंट जर मिळालं तर आम्ही अतिशय उर्मीने, चांगल्या ताकदीने, सर्व ताकदीनिशी काम करू आणि चांगले चांगले उपचार चांगल्या पद्धतीने यशस्वी हँडल करू आणि एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये एक चांगल्या प्रकारे चांगला सुख शांती नांदेल आणि गरोदर ज्या महिला आहेत त्यांना त्यांच्या पिगमेंट ज्या महिला आहेत त्यांच्या मुलांचा जन्म का का जुळ्या मुलांचा जन्म काही त्यांना अडीअडचणी असतील आणि त्यांना काही मार्गदर्शन आवश्यक असेल तर आम्ही अतिशय जोमाने आणि एक उत्साहपूर्वक त्यांना मार्गदर्शन करू शकतो आणि त्यांचे उपचार करू शकतो, अशीच त्यांनी शासनाला विनंती केलेली आहे. त्यांचं पेमेंट करण्यात, आमचं पेमेंट करण्यात यावं आणि आमचा चरितार्थ आज जर व्यवस्थित नाही चालला तर आमची उर्मी, आमची ताकद, आमचं उत्तेजन, आम्हाला इंटरेस्ट, पुढच्या कामाला इंटरेस्ट येणार नाही, असं त्यांनी त्या या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे. त्यांची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. Jogilal Surwade, T V twenty four national news, Star T V live news, chief editor.